नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आज एकदा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आता आपला ऊस गेलेला आहे पूर्ण, ते काय पूर्ण ब्लॉगमध्ये टाकू शकलो नाही. ते एक ब्लॉग टाकला तुम्ही ब्लॉग याचा ऊसाचा बघू शकता. आपण म्हशीला पाणी पाजतो इथं, इकडं पण काही म्हशी आहे. चला पाहिजे याला चारा पाणी करतो थोडंफार थोडंफार म्हणजे आता चारा शेण झाडून करतो चारा पाणी. मग आपल्याला यायचं ते ऊस गेला आता आपलं पूर्ण, त्याचं पाचट गोळा करायचं आहे. ते पाचट आपलं पाचट गोळा करून त्यातलं ठिबक काढायचं आहे, ऊसाला टाकलेलं ठिबक. चला दाखवतो तुम्हाला तिकडे ठिबक. आता जातो वावरात थोडं मग जेवण बिवण करतो घरी गेलं ते पूर्ण जाणार बांधून घेऊन घेतो, आतमध्ये वैरण गिरण टाकतो, मग थेट जातो घरी. घरून जेवण बिवण करतो, जातो वावरात, ते ठिबक काढायचं आपल्याला. तर चला बघूया पुढं कसा होतो ब्लॉक कसा नाही. मित्रांनो बघू शकता अशा जाणार पाणी पाच पूर्ण एक एक मोकार बेजार चालू आहे आता. आज तर ते ठिबक काढायचं म्हणलं तर बेजारी बेजारी चालतो. असं तुम्हाला दाखवतो मी कसं काढायचं काय. तर मित्रांनो बघू शकता आता इथं लहान लहान वासरं पाणी घेतोय पाजून. आता लहान लहान वा काढ गोरे गिरे यायला पाणी पाजून घेतो. इकडं आपण आता घेतले झाडून, बघू शकता आपण इथं पूर्ण चकाचक करून टाकले झाडून. पण आपण म्हशी गिशी बांधून घेतले आता आतमध्ये. चला आता यायला टाकावं लागते वाडे. पूर्ण अशा म्हशी बांधून घेतले आपण आतमध्ये. आता इकडे यांना पण पूर्ण पाणी पाजलेलं आहे, शेवट चालू ते. इकडे बैल आता थोडं वावरात घेऊन जायचे. इकडे वाडे टाकतो तिकडं, इकडे काही वाडे आणि इकडे काही वाडे ते टाकून घेतो आता तिकडं. कुट्टी पैसे आपल्या म्हणजे कुट्टी पैसे आपल्या कुट्टीत काढायचे ना वैरण टाकायला. चला तर मित्रांनो बघू शकता आता हे वाडे टाकतो आता इकडं या कुट्टीमध्ये टाकायचे आपल्याला, कुट्टीमध्ये वाडे काढायचे. असं तर लय पाच वेळा टाकते ते बघू शकता. अंदाज आणखीन वाडे बघू शकता मित्रांनो. आता आपली चालली चारा वैरण. हे बघा आता टाकतो बैलाला चारा, टापडे आता कुठे टाकतोय बैलाला म्हशी टाकली आपण पूर्ण. तर मित्रांनो बघा आज आपण पूर्ण चारा वैरण केलेली म्हशीला. आता डायरेक्ट चाललो जातो आता घरी. हे बघा आता इथं दोन भे लहान लहान वासरा पण टाकले आता आपण कुठे इकडं इकडं पण हे वासरा टाकले आपण आता वैरण. चला आता जातो घरी, जेवण बिवण करतो. तर जायचं आता आपल्या वावरात. तर मित्रांनो बघू शकता आता घरी आलो मस्त चवळीची भाजी आज आपल्याला के घरी केलेली. आता खातो ही चवळीची भाजी मस्त लिंबू बिंबू काय आता आपल्याला आपल्या हाताने घ्यावं लागते. हे पाणी गिणी घेतलं आता पूर्ण. आता जायचं जायचे वावरात आपल्याला, त्याचं मग करून घेतो जेवण पटकनीशी. चला बघू शकता आपण आलो तर वावरामध्ये. आता दोन चार काढलेत तर आपण साऱ्या. चला बघू आता. हे बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे काढण्यात लागते बघा आता.
तुमच्या कशा पद्धतीने ठिबक काढते सांगा. एखाद्या एंट्री घातली आपल्या खाली बेकार हाल चालू आहे मित्रांनो. आता हे बघू शकता, आता आपल्याला अशा प्रकारे काढणं चालू ठिबक. हा तर मित्रांनो बघू शकता आपण आता इकडं अर्धीवर काढलेलं आहे ठिबक. अर्ध झालंय आता काढायचं, आता अर्ध राहिले. थोडं पाणी पितो आता. बघू शकता मित्रांनो आता आपलं पुरं झालेलं आहे किंवा काढायचं. आता हे हात किती धुवून घेतो. बघा आता बेकार हालत झाली आपली, तर पूर्ण काढून घेतला आपण फायनली. हा पूर्ण निघला आता, इथं धुवून घेतो हाता इथं. चला जातो मग घरी, ते आता जेवण बिवण करतो. तिथं आपलं खाली तयार पाणी आता बघा कसं पाणी खाली पाणी असून याच्यात धुवून आले आता आता. तर फायनली आपण आलो आता अंबडला. इथं घ्यायचा आपल्याला खपरीच कट्टा घ्यायचा होता. आता इथं आधीच घेतला होता तो. आता गाडी टाकतो आणि जातो घरी. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.